नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
पुणे पर्वती पोलिसांनी रात्रीच्या वेळी घरफोडी करून जागवार कंपनीचे प्लंबिंगचे साहित्य चोरी करणारा अक्षय कांबळे यास केले जेरबंद. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पुणे समर्थ पोलिसांनी गहाळ झालेले व सायबर गुन्ह्यातील चोरी केलेले 8 लाख रुपयांचे 12 मोबाईल केले हस्तगत. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पुणे डेक्कन सायबर पथकाने गहाळ झालेले 4.5 लाख रुपये किमतीचे 26 मोबाईल केले हस्तगत. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. डॉक्टर प्रशांत गवळी यांना लंडन येथे 2025चा लोकमत महाराष्ट्र रत्न पुरस्कार प्रदान. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पूरपरिस्थितीच्या अनुषंगाने मिरज येथील कृष्णा घाट परिसरामध्ये पेट्रोलिंग व इतर आपत्ती व्यवस्थापन अनुषंगाने माननीय महानगरपालिका आयुक्त, माननीय महापालिका उपायुक्त यांच्या समवेत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांची केली विशेष पाहणी. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. गोंदिया स्थानिक गुन्हे शाखेने घरफोडीचा गुन्ह्यातील आरोपी गणेश नागदेवे यास 24 तासात अटक करून चोरीस गेलेले सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम 1,82,280 रुपयांचा मुद्देमालासह केला जप्त. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. जालना सायबर पोलिसांनी जालना येथील व्यावसायिकाची 1 कोटी 29 लाख रुपयांची केली रिकव्हरी. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा Surakshapolicetimes. नमस्कार.